ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली जी असते तिने आता चैतन्याला सांगितलेलं असतं की या लॉकेटच्या मागचं सत्य असं आहे की आता ते लॉकेट कालिंदी महाडिक यांनी घेतलेलं असून आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी हे बाय केलेलं आहे, म्हणजेच त्यांनी घेतलेलं आहे. हे सगळं जेव्हा आता सायली चैतन्याला सांगते तेव्हा चैतन्याला ऐकून धक्काच बसतो आणि चैतन्य म्हणत असतो की आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ही साक्षीची बर्थडे डेट आहे. आणि हे जेव्हा तो आता सांगू लागतो तेव्हाच तो त्याला तो प्रसंग देखील आठवतो ज्या वेळेला साक्षीच्या रूममध्ये त्याने कालिंदीचा फोटो पाहिलेला होता आणि त्याने विचारलं सुद्धा होतं की या नेमकी आहेत तरी कोण. त्याच वेळेला आता साक्षीने ओळख करून दिलेली असते की ही माझी आई आहे. आणि जेव्हा हे आता त्याला कळतं तेव्हा त्याने विचारलेलं सुद्धा असतं की मग ह्यांचं नाव काय आहे. त्याच वेळेला ती कालिंदी महाडिक असं नाव सांगते. तर इकडे मात्र आता चैतन्य विचारत असतो की अगं कालिंदी शिकरे ना, महाडिक कसं? त्यावर ती म्हणू लागते की माझी आई ना ते तिचं सरनेम माहेरचंच लावायची, म्हणजेच तिचं माहेरचं सरनेम हे महाडिक होतं. हे तर यावरून स्पष्ट झालेलं होतं. आणि जेव्हा ही गोष्ट आता इकडे असणारा चैतन्य सायली आणि अर्जुनला याबाबत सांगू लागतो त्यावर आता त्यांचा सुद्धा मोठा विश्वासच बसलेला नसतो की ही सगळी गोष्ट खरी असेल का. तर आता चैतन्य सांगू लागतो की मी जेव्हा साक्षीच्या घरी राहत होतो ना तेव्हा मला चांगलंच आठवतं हे सगळं झालेलं होतं आणि तेच मी तुम्हा सगळ्यांना सांगतोय असं देखील तो आता म्हणू लागतो. तर इकडे आता जेव्हा ही सगळी घटना सायलीला आणि त्याचसोबत अर्जुनला कळते तेव्हा त्यांना कळतं की नक्की साक्षीचं आणि कालिंदीचं नेमकं नातं काय आहे. त्यामुळे आता त्यांनासुद्धा एकदमच मोठा क्ल्यू मिळालेला असतो की नक्कीच ते जे गिफ्ट आहे ते त्या आईने एका मुलीलाच म्हणजे साक्षीला दिलेलं आहे. त्यामुळेच नक्की आपण या मुळाशी जाऊन पोहोचतो की नक्कीच साक्षीचा या लॉकेटशी काही ना काही संबंध आहे, म्हणजेच हे लॉकेट तिच्या आईने तिला दिलेलं आहे. म्हणूनच आपण आता काही झालं तरी या लॉकेटच्या दुसऱ्या लॉकेटचा तुकडा जो आहे त्याचा शोध घ्यायला हवा, शोध घ्यायला हवा. हे लॉकेट साक्षीचं आहे. साक्षी आणि शोध हा शब्द प्रियाच्या कानावर पडलेला असतो. प्रिया इथे दाराला उभं राहून हे सगळं काही ऐकत असते आणि जेव्हा प्रिया हे सगळं काही बोलणं ऐकते तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो तिथे उभे असणाऱ्या इथे कल्पनाला बसलेला असतो. कल्पना पाहते आणि कल्पना म्हणत असते की तू इथे काय करत आहेस. त्यावर कल्पनाला प्रिया सांगते की आई, मी तुझ्याशीच बोलण्यासाठी इथे आले होते, पण नेमकं मला असं वाटलं की तू ह्यांच्या रूममध्ये आहेस आणि म्हणूनच मी विचार केला की आपण इथे ऐकावं. तर आता कल्पना सांगत असते की तू उगाच खोटं सांगू नकोस, मला माहिती आहे तू इथे उभी का होतीस ते, कारण मला पूर्णपणे खात्री आहे तू सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये जे काही बोलणं चाललेलं आहेस ते ऐकत होतीस. त्यावर मात्र आता कल्पना म्हणत असते की की तू जे काही करतेस ना ते खूप जास्त चुकीचं आहे. त्या मुलीची पाठराखीण मी करत नाही आहे, पण तू तिच्या विरुद्ध जाऊन खूप काही कटकारस्थानं करतेस आणि ती आपल्या सुभेदारांच्या घरात चालणार नाही असं देखील प्रियाला आता कल्पना सुनावू लागते. त्याच वेळेला कल्पनाचा आवाज आतमध्ये असलेल्या अर्जुन आणि सायलीला ऐकू जातो. मग आता अर्जुन आणि सायली रूमच्या बाहेर येतात. त्याच वेळेला अर्जुन कल्पनाला विचारतो की आई काय झालं आहे? तर आता कल्पना सांगू लागते की ही प्रिया जी आहे ती तुमच्या खोलीच्या बाहेर उभं राहून तुमच्या रूममध्ये काय नेमकं बोलणं चाललंय हे ऐकत होती. हे ऐकल्यानंतर अर्जुनला तर आता प्रियाकडे बघून हसूच येतं. तो प्रियाकडे बघतो आणि प्रियाला म्हणत असतो की काय ग, तुला जरा पण लाज वाटत नाही का? त्याच वेळेला कल्पना म्हणत असते की मला तीच गोष्ट प्रियाची आवडत नाही, हे सगळं काही करणं खूप जास्त चुकीचं आहे, पण आता तुम्ही लोक या गोष्टीचा जास्त बाऊ करू नका, ही गोष्ट इथे सॉर्ट आउट करा, बाहेरपर्यंत वाढवू नका. तर इकडे मात्र आता कल्पना हे सगळं बोलते तर अर्जुन म्हणत असतो की मम्मा तू काळजी करू नकोस, पण हिला सुद्धा कळायला हवं ना, ते म्हणतात नाही का कुत्र्याचं शेपूट हे वाकडं ते वाकडंच असतं, तसंच झालंय. माझ्याकडे लहानपणी नव्हता का तो एक कुत्रा होता. तर आता चैतन्य म्हणतो हा मी तर त्याला निर्लज्ज म्हणायचो, निर्लज्ज, तशीच ही सुद्धा निर्लज्ज आहे. आता असं चैतन्यने प्रियाला म्हटल्यानंतर
प्रियाला प्रचंड राग येऊ लागतो आणि प्रिया म्हणत असते की काय चालवलं आहे तुम्ही लोकांनी, प्लीज थांबवा, कुठेतरी शांत बसा असं देखील आता प्रिया म्हणू लागते. आणि त्यानंतर आता प्रिया आपल्या रूममध्ये रागाने गुणगुण जाते. तर इकडे मात्र आता सायली अर्जुनला म्हणत असते की आपण जे काही बोलत होतो ते प्रियाने ऐकले तर नसेल ना? त्यावर अर्जुन सायलीला म्हणत असतो की नाही, प्रियाने ही गोष्ट ऐकली नसेल, कारण जर प्रियाने ऐकलं असतं तर नक्कीच आपल्याला उलट काहीतरी बोलली असती. तर इकडे जेव्हा प्रिया आपल्या रूममध्ये जाते तेव्हा ती खूप जास्त चिडलेली असते आणि रागाच्या भरातच म्हणत असते की या कल्पनाला सुद्धा आताच येऊन तिथे तडमडायचं होतं का, काय गरज होती तिथे यायची, आणि या सायली अर्जुनला तर मी सोडणार नाही. ज्या सुभेदारांच्या घरात हक्क आणि अधिकार दाखवतायत ना त्यांना आता एकदा का माझ्या नावावर या सुभेदारांची प्रॉपर्टी होऊ दे, मग कसं नाचवते ते बघतच बसा असं देखील आता प्रिया म्हणू लागते. आणि त्यानंतर इकडे मात्र प्रियाला खूप जास्त राग आलेला असतो, पण तिला असं वाटत असतं की नक्कीच ही लोकं काहीतरी केस संदर्भात बोलत होती, साक्षीचं नाव तर ऐकू आलं होतं, तर इकडे आता सायली आणि अर्जुन पुढचं प्लॅनिंग करत असतात की काय करायचं आहे. अर्जुन म्हणत असतो की त्या लॉकेटचा अर्धा तुकडा जर आपल्याला सापडला ना तर नक्कीच आपण मुळाशी जाऊ, म्हणजेच अजूनही ते लॉकेट साक्षी वापरते हे आपल्याला कळेल आणि साक्षी जर हे लॉकेट अजूनही वापरत असेल तर विलासच्या खुनाशी तिचा संदर्भ आहे हे सुद्धा आपण सांगू शकतो, असं देखील अर्जुन म्हणतो. आणि त्याच वेळेला अर्जुनला हे सुद्धा आठवतं की जेव्हा तो आश्रमामध्ये हे काही पुरावे गोळा करायला गेला होता तेव्हा त्याच्या हाती चार पाच पुरावे लागले होते, पण त्यातलं लॉकेट आणि ते बॅ जो एक कार्ड होतं व्हिजिटिंग कार्ड तेच फक्त त्याने आपल्याकडे ठेवलं होतं आणि बाकी पुरावे त्याने लॅबमध्ये दिले होते, पण ते जळले होते आणि त्यामुळे ते पुरावे तर नष्ट झाले होते. पण आपल्याकडे असणाऱ्या या दोन पुराव्यावर ना तर या सगळ्यामध्ये साक्षीच असल्याचं पूर्णपणे आपल्याला ठळक पद्धतीत दिसत आहे. पण आपल्याला जर अर्ध लॉकेट जर सापडलं ना तर आपण कोर्टात सुद्धा हे सिद्ध करू शकू की अर्ध लॉकेट तिथे पडलेलं आहे आणि अर्ध लॉकेट अजूनही साक्षीकडे आहे. तर आता सायली म्हणत असते की असेल का तिच्याकडे अजूनही ते लॉकेट? तर अजूनही असू शकतं, कारण ती जी आहे ती महिपत शिकरेची मुलगी आहे, त्यांच्याकडे अमाप पैसा आहे. ते लॉकेट बाजूला ठेवून ती दुसरंही काही ना काही खरेदी करू शकते. ते लॉकेट ती विकणार तरी नाही यावर माझी पूर्ण खात्री आहे, असं देखील अर्जुन आता म्हणत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली किचनमध्ये काम करत असते, भाजी चिरत असते, कारण आता तिला जेवणाची तयारी करायची असते. त्याच वेळेला तिथे विमल येते आणि काल रात्री उ-, उरलेली भाजी दाखवू लागते. बरीच भाजी उरलेली होती, मग ही भाजी कशी काय उरली असं देखील सायली विमलला विचारते. त्याच वेळेला विमल सांगू लागते की ह्या ज्या भाज्या आहेत आपल्या घरात बनवल्या जातात त्या भाज्या प्रिया खात नाहीये. प्रियाला भाजी आवडली नाही की ती सरळ पिझ्झा ऑर्डर करते आणि मग आपल्या घरातलं जेवण असंच वाया जातंय असं देखील विमल सायलीला सांगू लागते. सायलीला या गोष्टीचा राग येतो, कारण सायली बोलते की या सगळ्यावर कधी ना कधी तर बोलायलाच हवं, कारण हे आता खूप झालं, याच्यावर आवाज उठवायलाच हवा. म्हणूनच ती किचनमधनं एक ताट आणि चमचा घेते आणि त्याच वेळेला आता ती ठरवते की प्रियाचं कारस्थान हे सगळ्यांसमोर आणायचं. त्यामुळे तो जो भाजीचा बाऊल असतो तो विमलच्या हातात देते आणि ताट आणि चमचा घेऊन बाहेर जायला निघते. विमल म्हणत असते की सायलीताई तुम्ही काय करताय? पण आता सायली जी आहे ती जोरजोरात घंटानाद करायला सुरुवात करते. विमल म्हणत असते सायलीताई नको ना, खूप आवाज होतोय. तर सायली म्हणत असते की हे केल्याशिवाय आता समजणार नाही, घराचे काही नियम आहेत आणि ते पाळले गेलेच पाहिजेत. असं बोलून सायली आता जोरजोरात घंटानाद करू लागते. सायली जेव्हा हा घंटानाद करत असते तेव्हा घरातले सगळेजण तिथे येतात. प्रिया म्हणत असते की काय चाललं आहे सायली, किती तो आवाज, सकाळी सकाळी नुसता ठणाणा लावून ठेवला आहेस, असं देखील आता प्रिया तिथे येऊन बोलू लागते.
प्रिया जेव्हा ते येऊन बोलते तेव्हा सायली म्हणत असते की हा ठणाणा खास तुझ्यासाठीच आहे, कारण घरात अन्न बनवलं जातं आणि नेहमीच अन्न फुकट जात असेल तर ते मला चालणार नाही. प्रिया म्हणत असते प्रत्येक गोष्टीत तुझी काय जोर जबरदस्ती आहे, काय खायचं आणि काय नाही हे सुद्धा तुला विचारून करायचं का? मी माझ्या मर्जीने काही ऑर्डर करून खाईन, हा माझा प्रश्न आहे आणि ते सुद्धा मी माझ्या पैशाचंच हे सगळं काही खाते, असं देखील प्रिया आता सायलीला म्हणू लागते. पण सायली प्रियाला म्हणत असते की तुला जे खायचं आहे ते तू बाहेरून ऑर्डर करून नक्कीच खाऊ शकशील, यामध्ये मी तुला काहीच म्हणत नाही आहे, पण घरात जे अन्न शिजवलेलं असतं ते सुद्धा खाल्लं गेलं पाहिजे. त्यावर प्रतापसुद्धा सायलीची बाजू घेऊन आता प्रियाला चांगलं सुनावतात आणि म्हणत असतात की सुभेदारांच्या घराचे काही नियम आहेत आणि ते नियम पाळलेच गेले पाहिजेत. म्हणजे ताटात जे काही जेवण दिलं जातं ते ताट पूर्ण संपवूनच जेवणावरून उठायचं असतं आणि जर ही अशी रोजची भाजी वाया होत गेली तर चालणार नाही आहे, असं देखील आता प्रताप जे असतात ते सांगू लागतात. तर प्रतापने असं म्हटल्यानंतर इकडे मात्र पूर्णाजी देखील आता प्रियाला म्हणत असतात की हो प्रिया, आपल्या घराचे हे जे नियम आहेत ते पाळले गेलेच पाहिजेत. भाज्या या अशा वाया गेलेल्या चालणार नाहीत. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि हे असं जर वाया गेलं तर ते मला आवडणार नाही, असं देखील पूर्णाजी आता बोलू लागते. पण प्रियाला स्वतःचंच खरं करायचं असतं. ती म्हणत असते की जे काही करते ते मी माझ्या पैशाने करते, मला जे आवडतं ते मी खाते. पण आता पूर्णाजी म्हणत असते की तुला जे आवडतं ते तू खात असतेस, पण ह्या घरात बनलेलं जेवणसुद्धा तुला व्यवस्थितपणे खावं लागेल, हे असं वाया घालवून चालणार नाही, असं देखील आता सांगितलं जातं. पण प्रिया मात्र स्वतःचंच खरं खरं सायलीला सुनावत असते. त्यानंतर सायली म्हणत असते की चला आपण सगळ्यांनी ना बागेत जाऊया. आता बागेत काय काम आहे असं प्रिया म्हणते. सायली म्हणत असते की चला ना आपण सगळीजणं जाऊया. कल्पना म्हणत असते की मी काही कुठे येणार नाहीये, माझी कामं पडलेली आहेत. तर प्रताप सांगू लागतात की कल्पना चल ना, आता सायली बोलवते तर आपण बघूया तरी नेमकं ती कशासाठी बोलवते, कामं तर होतच राहतील ना, असं देखील आता प्रताप कल्पनाला बोलून समजावत असतात. त्याच वेळेला आता कल्पना ऐकत नसते तर पूर्णाजी देखील कल्पनाला बोलू लागते की हो कल्पना, आपण पहिल्यांदा मुलं जेव्हा आपली लहान होती तेव्हा त्यांना खेळवायला बागेत घेऊन जायचो आणि त्याच वेळेला त्या गवतात मस्त हिरव्यागार गवतात चालायचो, खूप छान वाटायचे ते दिवस आणि ते दिवस आता अनुभवायला मिळाले तर खूपच बरं आहे ना.
चल ना, कसली कामं करत बसली आहेस, असं देखील पूर्णाजी आता सांगू लागते. आता पूर्णाजीने सुद्धा सायलीच्या बाजूने मतं मांडल्यानंतर इकडे अर्जुन आता म्हणत असतो की हायकोर्टातूनच निर्णय आला आहे, तर आता आई तुला तर बाहेर यावंच लागेल, त्यामुळे आता चला. तर इकडे मात्र प्रिया या सगळ्याला नकार देत असते आणि म्हणत असते की तुम्हीच लोकं जावा, मी नाही येत. परंतु कल्पना म्हणत असते की तू एकटीच आता इथे काय थांबणार आहेस, चल तू सुद्धा आमच्याबरोबर बाहेर. काय म्हणते ती बघूया तरी. आणि त्यानंतर आता सायलीचं सगळीजणं ऐकायचं ठरवतात आणि सायलीने ज्या पद्धतीने बागेत जायचं आहे सांगितल्याबरोबर सगळीजणं आता बागेत जायला निघतात. तर इकडे आता प्रियाला कळत नसतं की नेमकं सायली काय काय करते आहे, कारण तिच्या डोक्यात कधी काय येईल काहीच सांगता येत नसतं. सायली आता सगळ्यांना बाहेर घेऊन जाते आणि त्याच वेळेला आता सायलीने काही रोपं आणि त्याचसोबत काही कुंड्यासुद्धा आणलेल्या असतात, मातीसुद्धा असते आणि प्रत्येकाला ती सांगत असते की आज आपण प्रत्येकाने एक एक झाड लावायचं आहे आणि आपण आपल्या बागेत रोज शेतीसुद्धा करायची आहे, असं देखील ती आता सांगू लागते. तर सायलीचं हे म्हणणं खूप जास्त आवडू लागतं ते म्हणजे पूर्णाजीला आणि त्याचसोबत अर्जुनला सुद्धा, कारण सायलीची कल्पना खूपच छान असते आणि तिने जेव्हा ही कल्पना सगळ्यांसमोर मांडलेली असते तेव्हा मात्र प्रिया मनातल्या मनात म्हणत असते की ही सायली मूर्खासारखी कधीही काहीसुद्धा करत असते, खरंच कळतच नाही आहे मला या सायलीचं नेमकं काय चालतंय ते. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की इथे सायली आणि अर्जुन गाडीने चाललेले असतात. अर्जुनने सायलीला पूर्ण इन्स्ट्रक्शन दिलेले असतात, काही झालं तरीसुद्धा त्या लॉकेटचा अर्धा तुकडा तुला मिळवायचा आहे. सायलीने आता वेषांतर केलेलं असतं. सायली आता हे वेषांतर करून साक्षीच्या घरी जाते. साक्षी तिथे बसलेली असते. तर आता ते लॉकेट शोधायचं असतं म्हणूनच ती मुद्दामून ठसका लागायचं नाटक करते आणि ती आता म्हणत असते की मला जरा पाणी द्याल का. तर साक्षी आता पाणी आणण्यासाठी जेव्हा किचनमध्ये जाते त्याच संधीचा साधून आता सायली जी आहे ती पूर्णपणे कपाट चेक करत असते आणि त्या लॉकेटचा अर्धा तुकडा भेटतोय का हे पाहत असते. तेवढ्यातच आता फोन आलेला असतो आणि अर्जुन आता सायलीला म्हणत असतो की काय झालं, मिळालं काय अर्ध लॉकेट. सायली म्हणत असते की थांबा, मी त्याच शोधात आहे. आणि तेवढ्यातच सायलीच्या मागे येऊन साक्षी उभी राहते आणि साक्षी सायलीच्या खांद्यावर हात ठेवते. त्यामुळे आता सायली खूप जास्त घाबरते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.